बरं, आता भाजपचा किती किती जागा मिळतील असं तुमचं आता प्राथमिक तुम्ही सर्वे 1, 2, 3 सर्वे भाजपचे झाले, तुम्हाला काय वाटते, म्हणजे आपल्याला स्पष्ट बहुमत मिळेल या महापालिकेत आता सध्या आपण प्राथमिक स्टेजला आहोत त्यावेळेस?
माझं स्पष्ट मत असं आहे की 78च्या अगेन्स्ट आपल्याला 40 लागतात तर आपली क्लिअर मेजॉरिटी येते. आत्ता जो सर्वे आहे तो कितीही जर आपण म्हणू की
कडे गेला.
फेवरेबल टू विरोधी पक्ष धरला, फेवरेबल टू BJP नाही धरला, फेवरेबल टू विरोधी पक्ष नाही, ही जागा त्यांची लागेल, ही जागा पण त्यांची लागेल, असं फेवरेबल टू विरोधी पक्ष धरला तरीसुद्धा BJPच्या 42 जागा लागतात.
हां, बरं.
आणि थोडं फ्री हँडेडली म्हटलं नाही नाही ही लागेल ना, ही लागेल ना, तर ती 50सुद्धा क्रॉस करू शकते.
sangli महापालिकेची धुरा ज्यांच्या खांद्यावर होती त्या महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सर्जिकल स्ट्राईकने काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा धुव्वा उडाला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा पराभव चंद्रकांतदादा पाटील यांनी घडवून आणला. sangli, miraj आणि कुपवाड महापालिका निवडणुकीची जबाबदारी भाजप श्रेष्ठीने महसूल मंत्री चंद्रकांतदादा यांच्यावर दिली होती. पक्षाने दिलेले काम त्यांनी जबाबदारीने उचलण्याचा प्रयत्न करीत पावले उचलण्यास सुरुवात केली. महापालिकेवर भाजपची सत्ता कशी येईल यासाठी त्यांनी रणनीती आखायला सुरुवात केली. सांगलीमध्ये वेळोवेळी येऊन भाजपचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. अन्य पक्षातील कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी सतत प्रयत्न केले. पक्षात आयात उमेदवारांवर भर देण्यात आल्या असल्याबाबत काही मंडळींनी नाराजी व्यक्त केली. मात्र निष्ठावंतावर अन्याय होणार नाही याबाबतची खबरदारीही त्यांनी घेतली. चंद्रकांतदादांनी निवडणूक जाहीर होण्यापूर्वी भेटवस्तू घेऊन मतदारांपर्यंत पोहोचा असा संदेश जाहीर कार्यक्रमात दिला होता. भेटवस्तूंवरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांना टार्गेट केले होते. महापालिका निवडणुकीसाठी पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये संवाद ठेवत शहरातील प्रत्येक प्रभागात जात प्रचारसभा घेतल्या. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून भाजपचा पराभव व्हावा म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, मात्र मतदारांनी त्यावर विश्वास न ठेवता भाजपच्या ध्येयधोरणांवर विश्वास दाखवला. दिल्ली ते गल्लीपर्यंत भाजप प्रयत्नशील आहे. राज्यभर भाजपच्या विरोधात वातावरण असल्याची अफवा विरोधकांसह काही जणांनी उठवली होती, मात्र त्यांचा अपप्रचाराचा फुगा फुटला आहे. पक्षातील नेत्यांना विश्वासात घेऊन चंद्रकांतदादांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर सर्जिकल स्ट्राईक केल्यानेच महापालिकेच्या इतिहासात प्रथमच भाजपचे कमळ उमलल्याचे स्पष्ट झाले आहे.